अमरावती जिल्ह्याच्या दर्यापूर तालुक्यातील खल्लार येथे युवा स्वाभिमान पक्षाचे उमेदवार रमेश बुंदिले यांच्या प्रचारासाठी महायुतीच्या स्टार प्रचारक माजी खासदार नवनीत राणा यांची काल रात्री सभा आयोजित करण्यात आली होती. या दरम्यान काँग्रेसच्या गुंडांकडून नवनीत राणांवर हल्ला करण्याचा प्रयत्न करण्यात आला. युवा स्वाभिमान पक्षाचे उमेदवार रमेश बुंदिले यांच्या प्रचारासाठी नवनीत राणा या दर्यापूर विधानसभेत विविध ठिकाणी प्रचार सभा घेत आहेत. त्यांच्या प्रचार सभांना जनतेकडून मिळत असलेला प्रतिसाद पाहता काँग्रेस आणि महाभकास आघाडीच्या पायाखालची वाळू सरकलीय. त्यामुळे महाभकास आघाडीने विशिष्ट धर्मातील गुंडांना हाताशी धरून नवनीत राणांवर हल्ला करण्यासाठी पाठवले होते. नवनीत राणांची सभा उधळण्याचा प्रयत्न करण्यात आला. सभेतील खुर्च्यांची तोडफोड करण्यात आली. या संपूर्ण घटनेनंतर भाजप चांगलीच आक्रमक झालीय. खल्लार पोलीस ठाण्यात धडक देत भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी ठिय्या आंदोलन करून काँग्रेसच्या समाजकंटकांना तातडीनं अटक करावी, तोपर्यंत आम्ही पोलीस ठाण्यातून हटणार नाही, अशी भूमिका भाजपने घेतली आहे.
नमस्कार. रमेश बुंदिले यांच्या प्रचारार्थ श्रीमती नवनीत राणा अ, खल्लार या गावी आल्या होत्या. आज मॅडमची सभा होती. सभा झाल्यानंतर त्या ठिकाणी अ, दोन गटामध्ये वाद झाल्याची बातमी बाहेर आली. अ, या वादानंतर अ, मॅडमच्या तक्रारीनंतर अ, खलार पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पुढील कायदेशीर कार्यवाही सुरू करण्यात आलेली आहे. सध्या अ, गावामध्ये शांतता असून या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त तैनात आहे. अ, माझी अ, सर्व नागरिकांना पोलीस विभागातर्फे एक विनंती आहे की त्यांनी कोणत्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नये व कोणत्याही प्रकारची माहिती त्यांना प्राप्त झाल्यास तात्काळ आपल्या जवळच्या पोलीस विभागाशी संपर्क करावा. धन्यवाद.
आज खल्लारमध्ये ज्या पद्धतीने आमची सभा चालू होती आणि खूप शांततेने आम्ही आमचा प्रचार करत होतो, पण भाषण करत असताना स्टेजवर जेव्हा मी उभी होती तर तिथून घाणेरडे इशारे करत होते आणि मी खूप शांततेने माझा भाषण निपटवण्याचा मी प्रयत्न करत होते. तिथून मला हुटिंग करत होते आणि जेव्हा मी खाली आली, भाषण संपवलं, तरी मी काही रिॲक्ट न नव्हता केला. पण माझे कार्यकर्त्यांना पाहून, मला पाहून जोरात जोरात अल्लाहू अकबर अल्लाहू अकबर करायला लागले. आणि मग मारायला जेव्हा म्या माझ्या लोकांनी, आजूभाऊनी, सगळ्यांनी सांगितलं, देशमुखांनी, की बाई तुम्ही भाभीला काहीच म्हणू नका, ताईला काहीच बोलू नका, एवढा घाण शब्द यूज करू नका, तुम्ही मारून टाकणार म्हणून राहिले, काहीच बोलू नका, त्यांचं भाषण संपलं की आम्ही जाणार आहे. आणि त्यांनी एवढंच म्हटलं फक्त की आम्ही जाणार आहे, त्यांनी उचललं आणि मारणं सुरू केला. मग माझ्यासमोर आले, स्वतः आमचे पत्रकार बंधू तिथेच होते, गावाचेच तिथे होते, ते वाचवण्याचा प्रयत्न करत होते, पण त्यांची राग जे माझ्यावर होता, मला पाहून शिव्यागाळ करणं, तुला मारून टाकू, तुला गाडून टाकू, आणि खुर्च्या माझ्यावर फेकणं, माझे कॉन्स्टेबलला लागणं, यांचे डोळ्याचं पूर्ण हे फाटलं. दुसऱ्या व्यक्तीला जर मी आज तिथे नसती मला तर मारलंच, माझ्यावर खुर्च्या फेकलंच, ते स्पष्ट व्हिडिओमध्ये दिसत आहे. आणि ते स्वतः त्या गावाचे पत्रकार मला वाचवणारे आणि माझे सहा अंगरक्षक होते माझ्यासोबत आणि तीन चार माझे पी ए, त्यांनी पूर्ण असा घेरला आणि मला शिवीगाळ करून माझ्यावर थुकले. तर ते माझे जे माझे जे हे आहे, जर तुम्ही हे पाहिलं तर हे पूर्ण चित्र जर तुम्ही पाहिलं, हे माझ्यावर थुकलं, माझ्या जातीवर शिवी केली, अल्लाह अकबर मला देखेंगे तेरे को क्या कर सकते हैं करके, आणि यांच्यावर थुकले. यांनी असं मला वाचवलं म्हणून त्यांचे कपड्यावर ते पडलं. आणि आता आम्ही गुन्हा दाखल केला आहे. रात्रभरापर्यंत जर त्यांना अटक नाही झाली तर सकाळी दहा वाजता इथे वेगळं चित्र पूर्ण अमरावतीमध्ये जेवढा हिंदू समाज आहे सगळे एक एकत्रित राहील जर यांनी अटक आज केली नाही तर. जय श्रीराम.
चोपडा विधानसभा मतदारसंघाचे शिंदे गटाचे उमेदवार चंद्रकांत सोनावणे यांच्या प्रचारार्थ जाहीर सभा घेण्यात आली. या सभेला सिने अभिनेता गोविंदा, शिवसेनेचे नेते गुलाबराव पाटील, केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांची जाहीर सभा घेण्यात आली. सभेत भाषण करताना गोविंद म्हणाला, महाराष्ट्रात जे त्रिशक्ती सशक्तीकरण होत आहे ते भूतो न भविष्य आहे. त्याचप्रमाणे चंद्रकांत सोनावणे यांना विजयी करण्याचे आवाहन जनतेला केले. तसेच गुलाबराव पाटील यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षावर टीका केली. चंद्रकांत सोनावणे यांच्या प्रचारार्थ सभेला हजारो नागरिकांनी आपली उपस्थिती दर्शवली होती.
जिस महाभारत के युद्ध की कल्पना करते हैं, मेरी माताजी मुझे कही कि ये उंगली दिखाओ और मुंह के करीब लाओ और कहो वो युद्ध मैं खा गया. गोविंदा कहीं खड़ा है तो किसी बच्चे की तकलीफ नहीं आएगी, गोविंदा कहीं खड़ा है तो किसी स्त्री की तकलीफ नहीं आएगी. और वही काम आज शिंदे साहब कर रहे हैं. आज महाराष्ट्र में जो स्त्री शक्तिकरण हो रहा है वो भूतो न भविष्य है. आज जो जो सितारे जहां जहां हैं ये कभी भूल नहीं सकते कि ये महाराष्ट्र की भूमि की कृपा है कि ये सितारे जो पूरी दुनिया में फेमस हैं वो सब महाराष्ट्र की भूमि से निकले हैं. महाराष्ट्र की भूमि वो पावन भूमि है जो संत भूमि है. जहां जाइए आज भगवा ही भगवा नजर आ रहा है और वो ऐसे दिखाई दे यहां चोपड़ा से, न भूतो न भविष्यते. क्योंकि सोनावणे जी जो है, मैं ऐसा शुभ नाम है आपका सोनावणे जी, चंद्रकांत सोनावणे जी, ऐसा शुभ है कि मैं से प्रार्थना करता हूं कि जीत हो और उस जीत में किसी प्रकार का कष्ट और शब्द दोष ना आए, ऐसे माई से प्रार्थना करता हूं. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भवानी, जय भवानी, जय भवानी. मैं कई हीरो हैं यहां पे फिल्म लाइन में, परंतु शिवसेना से जुड़ा हुआ फिल्म लाइन का एकमात्र हीरो मैं हूं. याद है हसीना मान जाएगी. आज मैं आप लोगों से प्रार्थना करता हूं कि आदरणीय सोनावणे जी का विजय हो और ये जो चोपड़ा गांव है या जो शहर है, इसमें ये ऐसे जीते कि सदैव के लिए छप जाए कि गोविंदा आया और सोनावणे जी पीछे पलट के नहीं देखे. मैं ईश्वर से प्रार्थना करता हूं कि यह ऐसी जीत हो जिसमें किसी प्रकार का सवाल न उठे. यह विजय चोपड़ा की विजय है. इससे पहले विजय जो चोपड़ा की थी वो आज तक भूलती नहीं है, भुलाई भी नहीं सकती. मैं आप लोगों से एक ओम विश्वानि देव सवित दुरितानि परासव यद्भद्रं तन्न आसुव. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमय बंधनान् मृत्युर्मोक्षीयमामृतात्. कालहर दुःखहर दारिद्र्यहर कष्टहर रोगहर हर हर महादेव. मंच पे उपस्थित एक पांव की ताल पे कई घुंघरू नचते हैं, एक दिए से न जाने कई दिए जल जाते हैं और एक प्यार की गोद में न जाने कई प्यार पल जाते हैं. धन्यवाद.
पेक्षा तुम्हाला सगळ्यांना जास्त माहित आहे. राष्ट्रवादी गटाने खूप चांगली तयारी केली की आमचे उमेदवार आहे आणि ही सीट आम्हालाच मिळणार आहे, ही जागा राष्ट्रवादीच लढवणार आहे. पण शेवटी काय झाले तुम्ही सुद्धा बघितलं, सगळे उमेदवार घरी बसले आणि शेवटी ते तिकीट गेलं शिवसेना उद्धव ठाकरे साहेबांच्या याच्याकडे.
म्हणजे आज तुम्ही विचार करा की जिथे आज उमेदवाराचं इथे कुठे आतापता नाही, अशा उमेदवाराला आज यांनी तिकीट दिलेलं आहे. चंदू अण्णांनी आपल्या तालुक्यासाठी, आपल्या विधानसभेसाठी जे विकास कामं केलेले आहे हे आतापर्यंत कोणी नाही केलेले. चंदू अण्णा स्वभावाने कडक जरी असतील नक्की, पण निदान भूलथापा तर मारत नाही. आज समोरच्या लोकांकडे आज काही विषय नाही. आज काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, उद्धव साहेबांची शिवसेना असेल, आज हे लोक काय करताय याचाही कुठेतरी आपण सगळ्यांनी अभ्यास केला पाहिजे. प्रत्येक तालुक्यामध्ये जाऊन, प्रत्येक विधानसभेमध्ये जाऊन फक्त भूलथापा देत आहे, फक्त खोटे आश्वासनं देत.
समोर बसलेले सगळे माझे बंधू भगिनी, लाडक्या बहिणींनो आणि चोरून ऐकणाऱ्या माझ्या बांधवांनो, मेरे पास न मेरे बाप की दौलत है न मेरे दादा की दौलत है. मेरे पास न मेरे बाप की ना दौलत है न मेरे दादा की दौलत है, मेरे पास सिर्फ बाला साहब ठाकरे के आशीर्वाद की दौलत है. आज या चोपडा तालुक्यामध्ये मी जवळपास पस्तीस वर्षापासून येतोय. जेव्हा शिवसेना या मतदारसंघामध्ये आली तेव्हापासून या मतदारसंघामध्ये माझा संपर्क आहे. जेव्हा जेव्हा शिवसेनेला गरज पडली तेव्हा तेव्हा माझ्याकडनं जेवढ्या परीनं मदत करता येईल तेवढं करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आणि आज हे लोक आमच्यावर टीका करतायत, गद्दार खोके, तो माझा माती आहे. चोपडा मतदारसंघ हा जादूगार मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघामध्ये चंदू अण्णांनी केलेली विकासाची कामं, प्रभाकर आप्पा तुम्ही मागच्या वेळेसही उभे होतात, मागच्या वेळेसही तुम्ही आमदारकी लढलात, तुम्हाला लोकांनी पस्तीस हजार मतं दिली आणि पस्तीस हजार मतं दिल्यानंतर आता गोविंद आले, गोविंद आल्यानंतर हंडी फुटणार आहे समोरच्याची.
ज्यावेळेस काम करण्याची शक्ती संपते, ज्यावेळेस विकासाचं विजन संपतं, त्यावेळेस माणूस जातीचा आधार घेतो. जो काम करने वाला होता है और नाना टन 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 करता है. आम्ही काम करणारे आहोत. आणि आज हे आम्हाला बोलतात की शिवसेनेवाल्यांनी गद्दारी केली. अरे आम्ही गद्दारी नाही केली, उठाव केलाय, उठाव. भगवा झेंडा वाचवण्याचा उठाव आम्ही केलेला आहे. शिवसेना प्रमुखांचा विचार वाचवण्यासाठी आम्ही उठाव केलेला आहे कि मुंबई नगरी में बैठे थे हिंदुओं के राजा, अपनी हिफाजत करनी है तो शिवसेना में आजा. तो उठाव आम्ही केलाय. त्या उठावाच्या भरोशावर आम्ही या ठिकाणी हे काम केलेलं आहे. आणि मला खात्री आहे चोपड्याची जनता हुशार आहे. कोणी किती वल्गना करत असले तरी अण्णा काळजी करण्याची गरज नाहीये, बिलकुल काळजी करण्याची गरज नाहीये. तंबू भी लगा देंगे तो लगा देंगे धूमधाम से, और बम्बू भी लगा देंगे तो लगा देंगे धूमधाम से, और भगवा भी लहरा देंगे तो लहरा देंगे धूमधाम से. आणि मला खात्री आहे ही जनता ही खुळी जनता नाही आहे, ही ओळखणारी जनता आहे. हा बोकड तिकडून पाठवला जळगावमधून, कापा खा खा त्यांचं मटण, पण दाबा आमचं बटन, हे सांगण्यासाठी मी आलोय. मला विश्वास आहे ही जनता ही जनता सुज्ञ आहे, ही माणसांना ओळखणारी जनता आहे, ही काम करणाऱ्या माणसाला मत देणारी जनता आहे. आणि म्हणून मी आपल्या सगळ्या बांधवांना या ठिकाणी विनंती, त्यामुळे कोणी म्हणत असाल की तुम्ही शिवसेनेला संपवून टाकाल, अरे दम दम में दम नहीं, खैर करो जान की, पर्दा उठा कर देखो तलवार खड़ी है शिवसेना की. आणि आज या मतदारसंघाच्या सगळ्या मतदार बंधूंना मी सांगणार आहे की चंदू अण्णा हे नाम मात्र उमेदवार आहे. आपल्याला एकनाथरावजी शिंदे, देवेंद्रजी आणि अजित पवारांचं सरकार हे डबल इंजिन सरकार आणायचं आहे. वरती केंद्रात सरकार आपलं आहे, खालती आपलं सरकार आहे. मोदीजींनी काय नाही दिलं तुम्हाला? गावात भिकारी दिसतो का तुम्हाला? पहिले नाही तर सकाळी आवाज यायचा, भाकर दे बाई, आता येतो का आवाज? सत्तर कोटी लोकांना मोफत धान्य देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते नरेंद्र मोदींनी दिलं आहे. तीस गॅस सिलेंडर तुम्हाला मोफत मिळत आहे, ते काम जर कोणी केलं असेल तर एकनाथरावजी शिंदे आणि देवेंद्रजीच्या सरकारने केलं आहे.
आणि वरतून बोंबलतायत, तुम्ही काय केलं, तुम्ही काय केलं, रस्त्याला खड्डे पडले. अरुण भाई, या वर्षी एकशे चाळीस टक्के पाणी झालं. डांबराचं आणि पाण्याचं वैर किती आहे तुम्हाला माहित आहे? चांगले चांगले रस्ते खराब झाले. तुम्ही चांगले सी ए आहेत, तुमच्यावर बोलण्याचा माझा काही इच्छा नाही. आणि तुम्ही आम्हाला सांगता की काम करत नाही. तुम्ही किती दिवस सत्ता भोगली, आता तुम्ही जातीवादाचा आरोप करताय. तुमची मतं किती आहेत भाई? तुमची मतं हजार आहे, तरी या चोपडा तालुक्याने तुम्हाला पंचवीस वर्ष आमदार केलं. तुम्ही त्या लोकांवर बोलतायत. माझा माल आहे ना संजय राऊत, तो या गुलाबराववर टीका करतो. अरे पठ्या, एक खानदेश की औलाद है, खानदेश की औलाद है. तुला माहित नाही, या खानदेशामध्ये भीमानं बकासुराचा वध केलाय. या खानदेशामध्ये पांडवांना वास्तव्य केलंय. या खानदेशामधून छत्रपती शिवाजी महाराज सुरतेला जाताना धरणगावमध्ये थांबला, तिथला मी पठ्ठा आहे. अरे चोट्या, आमच्या मतावर तू खासदार झालास. शिवसेना प्रमुख बाळासाहेबांच्या मुळे तुला खासदारकी मिळाली आणि ती मतं गुलाबरावांनी दिली. वडापाव खाऊन तू मत घेतलं आमचं आणि तू आम्हाला गद्दार म्हणतोस. अरे बाळासाहेबांच्या विचाराला तुम्ही प्रतारणा केली. बाळासाहेबांचे शब्द ऐका. बाळासाहेब म्हणले होते, ज्या दिवशी काँग्रेसची माझी युती करण्याची वेळ येईल त्यावेळेस मी माझं दुकान बंद करून टाकील. तुम्ही शिवसेना गहाण ठेवली, आम्ही ती शिवसेना सोडवली. बाळासाहेबांची शिवसेना उभी केली की कोटी कोटी हिंदुस्तानियों का द्वार उठाकर मांगेंगे, सौगंध छत्रपति की खाते हैं कि भगवा लहराएंगे. जिस धरती पर जन्म लिया है छत्रपति ने, उसे हम अपनी मां कहलाएंगे. अगर उठे उस धरती पर किसका भी हाथ, तो उसके हाथ काट दिए जाएंगे. सौगंध छत्रपति की खाते हैं कि भगवा लहराएंगे. ते उमेदवार दिले तुम्ही, माझ्याकडे उमेदवार दिला तो देवकर आप्पा, पाच वेळेस शिवसेनेचा आमदार जळगाव ग्रामीण मधून निवडून येतोय. तिथे यांना उमेदवार मिळाला नाही, तिथे दुसरा उमेदवार द्यावा लागला. इथे उमेदवार मिळाला नाही, इथे आप्पा मारायला आला गप्पा. चाळीसगावला उमेदवार मिळाला नाही, तिथे उन्मेष पाटील. शिवसैनिक आहे कुठे? कोणत्या शिवसैनिकाला तिकीट मिळालं? कस काय अरुणभाई, कस काय चाललंय? कस काय अरुणभाई, खरं आहे का गुलाबराव बोलतात ते खरं आहे का? कोणाचा प्रचार करताय तुम्ही? मग आतापर्यंत हे भाजपमध्ये होतं, मतलबा करता तिकडे गेलं.
आणि आम्हाला गद्दार म्हणताय. काय कामं केली म्हणले सरकारने? अरे या लाडक्या बहिणीला विचारा काय काम केलं. पहिले ह्या नवऱ्याकडे पैसे मागेत, आता नवरा यांच्याकडे पैसे मागायला लागलाय. विचारतो आहे का काही? लाडकी बहीण योजना आणली, एसटी मध्ये अर्ध तिकीट गेलं, पुढे बसते एसटी मध्ये हात काढून माझी बहीण. मुलींना मोफत शिक्षण दिलं. आणि आता तर एकनाथ शिंदे सांगून गेले, मतदान झाल्याबरोबर या पंधराशे वरून एकवीसशे रुपये पगार करण्याची घोषणा केलेली आहे. आज या मतदारसंघाच्या सगळ्या लोकांना मी आवाहन करतोय, अफवा फैलवली जाते की चंदू अण्णांच्या मागे गुजर समाज नाहीये. अरे हंड्रेड पर्सेंट लटकी जाओ आणि चंदू अण्णांना निवडून याओ. आज मी आपल्या सगळ्या बांधवांना विनंती करतोय की आज ही अस्तित्वाची लढाई आहे, ही भगव्याची लढाई आहे, ही वंदनीय शिवसेना प्रमुखांच्या विचाराची लढाई आहे, ही दिघे साहेबांच्या विचाराची लढाई आहे. या सरकारने आपल्याला, हे सरकार पुन्हा आलं आणि येणारच, तर पहिली घोषणा केली आहे की तीन लाखापर्यंत सगळं कर्ज माफ करण्याची एकनाथ शिंदे साहेबांनी घोषणा केलेली आहे. आज साडेसात एच पीच्या पंपाला लाईट बिल माफ करण्याचं काम या सरकारने केलंय. लाडक्या बहिणीच्या बाबतीमध्ये या सरकारने योजना सांगितल्या आहेत. आज मी माझ्या बांधवांना ही विनंती करणार आहे की चंदू अण्णा या मतदारसंघामध्ये उभे राहत असताना अरुणभाई सारखे माणसं, त्यांना आमच्यावर किती टीका करू द्या, माझ्यावर पण व्यक्तिगत टीका माझ्या मतदारसंघामध्ये सुरू आहे, माझ्या त्या प्रमाणाच्या टीका सुरू आहेत, पण आम्ही काम करणारे लोक आहोत, मतदारसंघाची सेवा करणारे लोक आहोत. माणूस मेला तरी हजार, लग्न असलं हजार, शेंडी असली हजार, शेतकऱ्याला दुःख झालं हजार, पाणी जास्त पडलं हजार, पाणी नाही पडलं तरी हजार, काँग्रेसवाला मेला तरी हजार, असे काम करणारे आम्ही लोक आहोत.
या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी news Marathi twenty four by seven पाहायला विसरू नका. नवा भारत, नवा विचार.